किसन नगर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होळी उत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न. ठाणे शहरातील किसन नगर येथे दरवर्षी प्रथेप्रमाणे मोठ्या श्रद्धेने साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब उपस्थित राहून होलिका मातेचे पूजन व नैवेद्य अर्पण करून भक्तिभावाने होळी दहन केले.
खरं म्हणजे किसन नगर पासूनच माझी सुरुवात झाली, त्यामुळे ही किसन नगरची होळी दरवर्षी न चुकता या ठिकाणी या उत्सवाला मी येत असतो. सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह किसननगरवासियांच्या सोबत ही होळी साजरी होते. आता होळीचं होली चं दहन झालेलं आहे, होळी पेटलेली आहे आणि मी होळीच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. उद्या धुलिवंदन आहे, त्याचंही मनापासून धुलिवंदनाच्या मनापासून शुभेच्छा. या महाराष्ट्रावरची इडापिडा, दुःख, संकट सगळी या होळीमध्ये जळून खाक हो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे दिवस येवो. आणि उद्या धुलिवंदन आहे, धुलिवंदन देखील सगळ्यांनी खरं म्हणजे गेले अडीच वर्ष सप्तरंगाची आनंदाची उधळण आम्ही केलीच आहे. यापुढे देखील लोकांच्या जीवनामध्ये सप्तरंगाच्या आनंदाची उधळण होत राहील. आणि या होळीनिमित्त आणि उद्या धुलिवंदनाच्या निमित्त पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, मग आमचे लाडके शेतकरी असतील, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्याची रंगपंचमी, धुलिवंदन देखील पर्या ही होळी पर्यावरणपूरक करावी आणि याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरणपूरक सगळेच होळी करतात, त्यांचं देखील सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये होळीचं उत्सव फार मोठा जोरात होत असतो. होळीचं महत्त्व खूप आहे आणि म्हणून पर्यावरणपूरक होळी आणि धुळीवंदन साजरा करा अशा मनापासून या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. प्रदूषण मुक्त आणि पर्यावरण पूरक अशा हे दोन्ही सण साजरे होतील आणि जे रासायनिक रंग जे आहेत हे वगळून रासायनिक रंगाची उधळण कुणी करता कामा नये. पर्यावरणपूरकच रंग उधळले पाहिजे आणि मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून लोक देखील पर्यावरण पूरक आणि पर्यावरण स्नेही होळी उत्सव साजरा करतायत. त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर, बुरा सर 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 बुरा न मानो होली म्हणतात, विरोधकांना काय सल्ला असेल आपल्याकडनं?
बुरा न मानो होली है, त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी देखील चांगलं चांगलं बोलावं, चांगलं वागावं आणि या राज्याचा विकास करण्यामागे जसं सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही महायुती म्हणून आम्ही आहोत, देवेंद्रजी, अजितदादा आमची टीम काम करते आहे, तसंच देखील विरोधकांनी देखील या विकास गंगेमध्ये विकासाचं गाणं गावं अशा शुभेच्छा देतो.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये
हे आ, आज होली है, कल रंग पंचमी है. होली के लिए मैं सभी लोगों को, महाराष्ट्र की तमाम जनता को शुभकामनाएं देता हूं, बहुत बहुत बधाई देता हूं. और ये होली और धुलिवंदन ये पर्यावरण पूरक, पर्यावरण स्नेही इसका ये उत्सव मनाया जाए ऐसा आह्वान करता हूँ, क्योंकि यहाँ पर पिछले कई सालों से सभी लोग ये आ, केमिकल वाले कलर अवॉइड करते हैं, ये बहुत अच्छी बात है और इसलिए पर्यावरण पूरक ही रंगों का इस्तेमाल करें. हमारे ढाई साल में ये सप्त रंगों की बरसात हमारी सरकार कर रही है, आगे भी वैसे सप्त रंगों की बरसात होगी. और महाराष्ट्र के ऊपर जितने भी मराठी में कहते हैं इड़ा पीड़ा, दुख संकट जो भी है दूर हो जाए, ये होली में जलकर खाक हो जाए, उनके जीवन में अच्छा सब कुछ हो जाए, अच्छे दिन आ जाए, उनका जीवन सुखी, समृद्धि, आनंदी हो जाए, ऐसे मैं शुभकामनाएं देता हूँ.
बुरा न मानो होली है, क्या विरोधकों
धन्यवाद. बुरा न मानो होली है ऐसा सगळं म्हणतात, बुरा न मानो होली है और इसमें सब लोगों को एक साथ जोड़ने वाला ये त्योहार है. ये कोई एक पार्टी का, पक्ष का ये उत्सव नहीं है, इसमें सभी लोग साथ में आकर होली और रंग पंचमी मनाते हैं. ये देश का, महाराष्ट्र का, कोंकण का बहुत बड़ा उत्सव है और इसलिए सभी जो विरोध विरोधी पार्टी है उनको भी मैं सलाह दूंगा कि होली में सब कुछ जल जाए और अच्छे दिन, अच्छा सब कुछ उन, उन्होंने भी सहयोग करे, अच्छे सरकार के अच्छे कार्यक्रम में सहभाग सम्मिलित हो जाए और उनको जैसे मैंने महाराष्ट्र की जनता को शुभकामनाएं दी है, उनको भी शुभकामनाएं देता हूँ. अच्छा अच्छा बोलो.
सर, बबन मोरे की कितनी कमी खलेगी इस तरीके से अभी आपके करीबी थे?
हमारा एक अ, बहुत ही फाउंडर कार्यकर्ता बबन मोरे, ये हर उत्सव का अ, बहुत ही अ, नियोजन आयोजन करता था और वो आज हमारे बीच नहीं है. अ, इसकी कमी अ, निश्चित रूप से हमारे सबके दिल में है, इसलिए मैं उनको भी श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. धन्यवाद.